योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत, असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत, असे बच्चू कडू म्हणाले. च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही, असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत, असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत, याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले, पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत, असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही, असे कडू म्हणाले. काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं, कोणत्या नाही, याचा ताळमेळ राहिला नाही, असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत, असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत, असे बच्चू कडू म्हणाले. च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही, असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत, असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत, याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले, पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे.
अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले. काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सर्वात मोठ सर्वात मोठी बातमी लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले. च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले. काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. ही बातमी लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले.
च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले, पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले. काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सर्वात सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले. च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले, पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले.
काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. मोठी बातमी. लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले. च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले. काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सर्वात मोठी बातमी. लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले.
च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले, पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले. काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले. च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले, पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले.
काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सर्वात सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले. च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले. काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले.
च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले, पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले. काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सर्वात मोठी बातमी लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असेल. सर्वात मोठी बातमी लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले. च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले, पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले.
काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. त्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले. च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले. काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सर्वात मोठी बातमी लाडकी बहीण योजना. सर्वात मोठी बातमी लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले.
च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले, पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले. काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले. च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले, पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले. कष्ट करणारे उपाशी मारतात हे दुर्दैवी असल्याचे कडू म्हणाले. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलताना कडू म्हणाले की ही देशातील पहिली घटना आहे की सत्तेतील माणूस राजीनामा मागतोय आणि सत्तेतील माणूस राजीनामा देत नाही असे कडू म्हणाले.
काही लोक याचं राजकारण करत आहेत. कोणत्या गोष्टीचे राजकारण करावं कोणत्या नाही याचा ताळमेळ राहिला नाही असेही कडू म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हेच सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणाची कोणत्याही दबावाखाली चौकशी झाली नाही पाहिजे. यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सर सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजना ही सत्तेपोसाठी आणलेली योजना असल्याचे वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलं आहे. सोयाबीनचे, कापसाचे भाव पडले आहेत. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर टीका केली. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत असे बच्चू कडू म्हणाले. च्या परीक्षांबाबत देखील बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. याबाबत राजकारणी आणि प्रशासनातील लोकांना फार गांभीर्यानं नाही असे कडू म्हणाले. शहरात युवक अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, तरी नोकरी मिळत नसेल तर काय बंदूक घ्यावी का हातात, असा सवाल कडू यांनी केलाय. चंद्रकांत पाटील आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर देखील बच्चू कडू यांना विचारण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की राज्यापेक्षा केंद्र सरकार महत्वाचं आहे. केंद्रात अजित पवारांपेक्षा शरद पवार आणि uddhav thackeray सक्षम आहेत असे कडू म्हणाले. बीड पालकमंत्री अजित पवार झालेत याबाबत देखील विचारण्यात आले. यावेळी कडू म्हणाले की रामाचे मंदिर बांधून देशावर उपकार केले पण त्याचं रामराज्य तयार झालं पाहिजे. अनेक वाल्मिक कराड आहेत असेही कडू म्हणाले.